Good morning students. आज बघा आपण काय करणार आहोत, decimal form of rational number. Decimal म्हणजे काय रे? दशांश. डेसिमल फॉर्म म्हणजे काय असते? दशांश रूप असते.
दशांश रूप.
ठीक आहे, दशांश रूप, रूप म्हणजे फॉर्म असते आणि रॅशनल नंबर म्हणजे परिमेय संख्या, परिमेय संख्याचं दशांश रूप.
रूप.
एकदम सिंपल आहे, पॉईंटचा भागाकार आहे, तुम्ही केलेला असेल, फक्त हे दिसतंय तुम्हाला वेगळं या ठिकाणी. ठीक आहे, बघा write the rational number seven by four in decimal form, म्हणजे या क्वेश्चन आहे, म्हणजे सात छेद चार ही संख्या, ही परिमेय संख्या तुम्हाला डेसिमल फॉर्म मध्ये लिहायची, म्हणजे दशांश रूपात लिहायची. एकदम सिंपल आहे, मी तुम्हाला एकदा समजून सांगतो आणि समजल्यानंतर तुम्ही मग करू शकता. ठीक आहे, बघा आता समजा हे पुसूया, या काय यामध्ये काय प्रॉब्लेम असेल तर सांगा. बघा डेसिमल फॉर्म, दशांश रूप, रॅशनल नंबर, परिमेय संख्या. ठीक आहे, त्याचबरोबर write the rational number seven by four in decimal form हा क्वेश्चन आहे, म्हणजे सात छेद चार ह्याला तुम्हाला दशांश रूपात लिहायचं. ठीक आहे, आपण काय करूया, याला पुसूया. कुणाला काही अडचण असेल तर विचारू शकता मित्र. ठीक आहे, सेवन, आता बघा हा क्वेश्चन आहे सेवन बाय फोर, याला तुम्हाला काय करायचंय, दशांश रूपात लिहायचंय. ठीक आहे मित्र, इकडे लक्ष द्या. बघा आता हा जो छेदस्थानचा अंक आहे, तुम्हाला एकदा म्हणजे या ठिकाणी तुम्हाला अंश आणि छेद दिसतात. बघा मराठीमध्ये काय म्हणतात, वरच्या अंकाला काय म्हणतात रे मित्र? अंश, आणि खालच्या अंकाला काय म्हणतात?
अंश.
छेद म्हणतात.
छेद.
म्हणजे इंग्लिशमध्ये काय म्हणतात ह्याला, वरच्याला न्यूमरेटर,
न्यूमर
न्यूमरेटर. ठीक आहे, आणि याला काय म्हणतात?
डिनोमिनेटर.
डिनॉमिनेटर. ठीक आहे, डिनॉमिनेटर म्हणजे हे तुमच्या लक्षात पाहिजेच. आता बघा हे सातवीचं चॅप्टर आहे, तुम्हाला न्यूमरेटर डिनॉमिनेटर मराठीमध्ये अंश छेद हे म्हणणं येणं आवश्यक आहे. ठीक आहे, मग ठीक आहे, याला पुसूया. आपल्याला काय करायचं मेन म्हणजे याचा डेसिमल फॉर्म लिहायचा आहे. तर बघूया हा जो डिनॉमिनेटर आहे चार, यांनी काय करायचं, सेवनला डिवाइड करायचं. म्हणजे काय करायचं बघा, इथं हा सेवन इथं लिहायचा आहे आणि हा फोर इथं लिहायचा आहे. ठीक आहे, आणि पॉइंटचा भागाकार करायचा. सिंपल आपल्या भाषेत म्हणायचं जर झालं तर काय करायचं, पॉइंटचा भागाकार. ठीक आहे, म्हणजे पॉइंटचा भागाकार करत असताना तुम्ही काय करता रे, पॉइंट देतात आणि शून्य घेतात. ठीक आहे, पॉइंट घेतात मनाने शून्य घेतात. मग आपण मनाने घेण्याऐवजी अगोदर काय करूया, या ठिकाणी तीनदा शून्य घेऊया मनाने. आता मला सांगा मित्र, सात आणि सात पॉईंट शून्य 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 यामध्ये काही फरक आहे का बरं? फक्त लिहिण्यामध्ये फरक आहे.
नाही.
ठीक आहे, सात पॉईंट शून्य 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 म्हणजे सातच आहे आणि सात म्हणजे सातच आहे. म्हणजे सातच्या पुढे जर पॉईंट देऊन तुम्ही किती बी शून्य लिहिले, आता तीन लिहिले मी, आणखी चार लिहिले, पाच लिहिले, सहा लिहिले, तर काही व्हॅल्यू मध्ये बदल होतोय का? तर नाही होत. ठीक आहे, म्हणजे आपण काय केलंय, सातच्या नंतर पॉईंट दिले, पॉईंट नंतर एक शून्य, दोन शून्य, तीन शून्य घेतले आणि आपल्याला भागाकार करायचा. ठीक आहे, आता बघा तुम्हाला तर माहिती आहे चारचा पाडा सात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत म्हणायचा आहे. जर सात पाड्यात नसेल तर सात पेक्षा छोटा घ्यायचा. भागाकार सिंपल तुम्ही शिकला लहानपणापासून. ठीक आहे, चारचा पाड्यात सात आहे का? तर नाही, चार एक चार म्हणजे फोर वन जा फोर लिहिलं आपण. ठीक आहे, म्हणजे सेवन मधून फोर मायनस करायचे. ठीक आहे, सात मधून चार गेले, उरले किती मित्र?
तीन.
तीन.
थ्री.
आता पॉईंटच्या नंतरचं शून्य घ्यायचं आहे म्हणून उत्तरामध्ये पॉईंट द्यायचा आहे. ठीक आहे, आणि हा शून्य घेतला आपण, तीस झालं. आता तीस झालं तर चारच्या पाड्यात तीस आहे का बघायचे. चारच्या पाड्यात तीस आहे का? चार सत्तर अठ्ठावीस होत आहे, तीस नाही आहे की नाही. चारच्या पाड्यात अठ्ठावीस होत आहे, तीस नाही. मग आपल्याला माहिती तीस पेक्षा छोटा अंक घ्यायचा, तीस पेक्षा मोठा अंक घ्यायचा नाही, बरोबर. म्हणजे चार सत्तर अठ्ठावीस लिहिलं आपण.
अठ्ठावीस.
आता बघा या ठिकाणी तुम्हाला वजाबाकी करायची, डायरेक्ट जर तुम्ही केली तीस मधून अठ्ठावीस गेले लगेच कळते दोन आहे ना, किंवा हातच्याची वजाबाकी करू शकता, दहातून आठ गेले दोन, हातच्या परत दिला शून्य. तुम्हाला ज्या प्रकारे सोपं वाटतंय तशी वजाबाकी करायची. ठीक आहे, तीस मधून अठ्ठावीस गेले दोन उरले. आणखीन एक पुढचा झिरो या ठिकाणी घ्यायचा आहे. हे आपण बाण का देतो रे ॲरो, कारण का कोणता अंक घेतलाय कोणता अंक राहिलाय हे कळण्यासाठी आहे. म्हणजे लिहिण्याची आवश्यकता आहे का? नाही, पण हे तुम्हाला कळावं.
नाही.
अगोदर हा घेतला होता, आता हा घेतलाय. आता वीस झालं, चारच्या पाड्यामध्ये वीस आहे का मित्र?
हो.
चार पंचवीस आहे. पुढच्या शून्याची आवश्यकताच पडणार नाही आपल्याला. ठीक आहे, मग आपण काय करू, याला कट करू. ठीक आहे, चारा पंचवीस भाग जर पूर्ण केला तर मग थांबायचं आपल्याला. चारा पंच म्हणजे फोर फाय जा ट्वेंटी लिहिलं आपण, शून्य शून्य म्हणजे आपल्याला सेवन बाय फोर ची डेसिमल फॉर्म काय आला रे? One point seven five.
One point.
ठीक आहे, म्हणजे त्याचं उत्तर काय आलं? One point seven five. एकदम सिंपल आहे की नाही?
हो.
तुम्ही करू शकता. ठीक आहे, तुम्ही करा आणि जर समजलं नाही तर एकदा डबल विचारा. ठीक आहे, ठीक आहे.